Hello and welcome back to Bhakari to Brownie. सगळ्यात आधी तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार तुम्ही केलेल्या वोटिंगसाठी आणि तुम्ही मला दिलेल्या प्रोत्साहनासाठी. रिझल्ट अजून लागायचा आहे. आता वळूयात आजच्या रेसिपीकडे. सगळे न्यूट्रिशनल एक्सपर्ट्स दोन गोष्टी आपल्याला नेहमी सांगत असतात, ईट सीझनल, ईट कलरफुल. आज आपण दोन्ही करणार आहोत. आपण आज करणार आहोत कंद, कोनफळ किंवा पर्पल यामचे पॅटीज आणि तेही अगदी कमीत कमी मसाले घालून. सगळ्यात आधी आहे कोनफळ. आपण नीट सालं काढून घेऊ आणि मग धुवून त्याचे 4 भाग करू आणि ते स्टीमरमध्ये 15-20 मिनिटासाठी छान शिजवून घेऊ. मी स्टीमर रेडी ठेवला होता, त्याच्यामध्ये हे याम घालून बारीक गॅसवर 15 ते 20 मिनटं आपण हे ठेवायचं आहे. तोवर सारणाची तयारी करू. एका कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून घेतलं, त्यात जिरं, हिंग, हिरव्या मिरचीचा क्रश असं घालून थोडंसं परतून घेऊयात आणि त्याच्यामध्ये 2 वाट्या सोललेला ताजा हिरवा मटार घालून त्याच्यावर अगदी चवीपुरतं मीठ घालून वाफेवर शिजवायचं आहे. मटार पटकन शिजतो, 2 वाफांनंतर तो छान शिजला आहे आणि तो कोरडाही झालेला आहे. त्याच्यामध्ये चवीपुरता लिंबाचा रस, साखर आणि हिरवी कोथिंबीर घालून चांगलं हलवून घेऊ. आपल्या यामलाही 15-20 मिनटं झालेली आहेत, तेव्हा मी तो गॅस बंद करते आणि सारण पूर्ण करून घेते. आता हे चांगलं कोरडं झालेलं आहे, तर मॅशरच्या साहाय्याने मी हे थोडंसं ठेचून घेणार आहे. अगदी पूर्ण बारीक नाही करायचं आहे, साधारण अशा प्रकारे आपल्याला हे झालं पाहिजे सारण. ते गार होत आहे तोवर आपण यामकडे वळूयात. यामही शिजून छान तयार आहे. हे गार झालं की आपण ते किसणीने किसून घेऊयात. मुळातच कोनफळाला चिकटपणा असल्यामुळे त्याच्यामध्ये नुसतं मीठ आणि हिरवी मिरची घालून जर का मळलं तरी कॉर्नफ्लॉवर किंवा काहीही न लावतासुद्धा त्याचा असा छान मौसूद गोळा तयार होतो. त्यातला एक छोटा भाग आपण हातात घेऊन हाताच्या साहाय्याने आपण त्याची एक पारी करून घेऊ. सगळीकडनं एकसारखं थापलं गेलं आहे ह्याची खात्री झाल्यावर मी त्याच्यामध्ये हे सारण भरते आणि हे सारण बाहेर येणार नाही असं हलक्या हाताने वळत वळत ह्याचा छान पॅटीस करून घेऊ. आपले पॅटीस रेडी आहेत. त्याच्याबरोबर हिरवी चटणी करूयात. ताजी हिरवी कोथिंबीर, ताजी हिरवी लसूण आणि पुदिना स्वच्छ धुवून मी मिक्सरच्या भांड्यात घेते. आता याच्यामध्ये मीठ, हिरवी मिरची, जिरं, लिंबाचा रस आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे गाठी शेव काहीही 2 चमचे घालून जरुरी एवढं पाणी घालून बारीक वाटून घेऊयात. ही चटणी तयार आहे. आता आपला तवाही तापून तयार आहे. त्याच्यावरती हे जे आपले पॅटीज आहेत ते मी शॅलो फ्राय करून घेणार आहे, दोन्हीकडनं खरपूस करून घेणार आहे. असे हे आपले कोनफळाचे पॅटीज रेडी आहेत. हिरवी चटणी, चिंचगुळाची चटणी, थोडेसे चिप्स याच्याबरोबर हे फारच छान लागतात. भेटूयात Bhakari to Brownieच्या पुढच्या एपिसोडमध्ये.